पाहुणे येता जाता विचारते. आता पोराचं तर नोकरी लागली म्हणले की लोकांच्या नजरा थोडेसे हे होतात ना.
हा ते खरं आहे त्यांचं, नोकरीला लागल्या, पण आता त्याच्या मनावर आहे ना, आता त्याला काय विचारायला पाहिजे ना आता.
चला त्याच्यावर चांगले संस्कार झाले ते मग मग आता नाहीतर लेकरं अशी चांगली गुणी भेटत नाहीत ना.
विचारायचं का त्याला, त्याचं काय मत आहे काय नाही.
त्याच्यामुळे मग माणसाला वाटतं बा चला आता ते त्याच्या सल्ल्याशिवाय आपण परस्पर नाही निर्णय घेऊ शकत.
हा आलाय बघा ते.
तिथं निघाला बाहेर.
अनिकेत बस इथं.
लय चर्चा चालली सकाळ सकाळ आज.
अरे काय नाही, आता तुझ्या वयाच्या सगळ्या पोरांचे लग्न झाले, तर आमचा विचार चालला होता की तुझं बी लग्न करावं म्हणून.
माझं
आता नोकरी लागली, सगळे झाले, रांकेला लागले.
थोडं लवकरच होईना असं वाटत नाही का बाबा तुम्हाला?
बघा आता.
नाही परत त्या पाहुण्यांच्या काही चुका आहेत, तेच विचारतात ना मग.
हा, मस्त विचार आता नोकरीला
त्यांचे लेकर मोठे झाले की त्याला वाटतं बा आली तर चांगलं स्थळ आहे, मग आपल्या मुलीचं कल्याण होईल, माणसं चांगले आहेत, पोरग चांगले.
आणि दुसरी गोष्ट, जास्त वय झाल्यावर परत मुलगी पण जास्त वयाची बघावं
हाय सगळं.
अडचणी राहतात मग ना.
लागणार.
मला काय वाटतंय माहिती का, थोडस घरदार बंगला गाडी घोडी होऊ द्यावा, मग करूच की लग्न.
हा.
लग्नाला काय काय
अरे होईल की, घराला काय लागते, तू काय 10-5 टाक, आम्ही टाकू, आहेच काय आपल्याला आता काही पुढं दुसरं काय का
अरे पाहुण्यांना माहितीये तुला चांगली नोकरी लागली, पाहुण्यांना माहिती आज ना उद्या तू घर बांधणारच आहे.
मग.
नाही नोकरी त्याच्यामुळे तर पाहुणं म्हणतात ना, नोकरीमुळे तर म्हणतात ना.
हा
हाय काय करायचं नाही.
मग आपण कशाला उशीर करायचा, चांगली एखादी पोरगी असेल तर करून टाकू.
थांबू थोडं आहे, थांब जराशी. तुला तर लगेच गडबडच झाली, तू काय म्हातारी झाली का अजून लगेच तुला
एक काम कर, ते एक जोडीदार पाहिले आता निदान जाऊन ते फक्त
बघूनच येऊ का?
त्याला एकटं पाठवताय का?
भलं काय नाही ते जाईल ना का जोडीदार घेऊन.
बरं बघतो मी कोणतरी जोडीदार नाही काहीतरी येतो बघून मी तसं. पण मला वाटतंय थोडं बाबा थांबवस, लई गडबड होती.
काय होईल, मी म्हणलं ठीक आहे बा. नाही काय होतं आता मी त्यांना बोललोय, ठीक आहे, पोराशी बोलून येईल पोरग पाहून जाईल, मग बघू पुढचं
बघाय का,
बरं चाल, मला वाटतं दुसऱ्या जणांपेक्षा आपणच गेलो असतो,
जाऊन पाहून ते चालते तुझ्या सोयीनं.
हाय का नाही? आपण दोघं तिघ जण जाऊ बघून येऊ.
मग पप्पाला घेऊन जा.
हा मग पप्पाला घेऊन जाणार, मग तू पण चल.
चालतंय बघू, तर तू निर्णय ठाम कर. कसं आहे लोक बोलतेत म्हणल्यावर आपल्याला विचार केला पाहिजे.
आपण पोरगी चांगली पाहिजे, मोकारच काहीतरी
नाही
अरे तू
करून उपयोग नाही.
मुलगी चांगली तुला आवडली तर हो म्हण ना, आम्ही बळजबरी बिलकुल नाही करणार भाऊ तुला.
बघ.
तर तुम्हाला प्रपंच करायचा ना, आम्ही कुणीतरी बघायचं आणि मग ही लई चांगली आणि करण ते ते नाही करणार. तू हो म्हणला ना की करून टाकू.
बर चालतंय मग, बघू आता तुमच्या मनाने काय करायचं.
बर
चालतंय ठीक आहे.
मी पण जातो थोडं बाहेर चाललोय.
चल मी जाऊ, आम्ही येतो रानात जाऊन.
हा.
चालतंय
ते गहू पेरायला येणार होता ट्रॅक्टरवाला, येतो जाऊन तिकडे.
चालतंय चालतंय. हा
ताई उरकलं का?
हा उरकू राहिले बाबा.
हा पाहुणे या या लागले तर तुझं उरकून बसा लवकर. हा हा हा.
हा हा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
या. आई ताई
अयो, काय झालं? बरं आहे मग?
बरे.
कुठे आहे पोरं?
ताई पाहुणे आलेले आहेत, पाणी घेऊन ये.
होय होय.
हा या.
हा.
जे. बस बस. ठीक.
हा मुलगा आहे.
हा, पसंत आहे. मुलगा काय करतोय?
सरकारी नोकरीला आहे का?
असं आहे, कोणत्या
हा.
हम्म.
खात्यामध्ये?
हाय, शासकीय खात्यामध्ये.
अच्छा, ठीक ठीक आहे.
पगार किती आहे?
शेतीवाडी किती आहे?
शेती भरपूर आहे आम्हाला, एक 15 एकर आहे.
असं काय बागायती का जिरायती?
बाग आहे तिची.
बागायती का?
हम्म.
विहीर बागायती का बोर बागायती?
विहीर आहे, विहीर.
अच्छा, ठीक आहे.
अ,
घरी बहीण बीन किती आहेत, भाऊ?
मुलं आपलं एकटाच आहे, एकुलता एकच आहे.
असे ना, ठीक ठीक आहे, चालतंय चालतंय.
हा.
पण आत्ता सध्या का परमनंट झालेत का?
हा, बरोबर आहे ना.
असं ना, ठीक आहे, चालतंय.
मुलीचं किती शिक्षण झालंय?
माझं माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे आणि पुढं MBA करायचं चाललंय माझं.
हा. अच्छा.
हम्म.
हम्म.
स्वयंपाक येतो का?
मग येतो थोडा थोडा.
भरपूर संपूर्ण सगळं येतं तिला,
हा.
हा ना.
कुठल्या गोष्टीत अडाणी नाही आहे. हा.
तुम्हाला पगार किती आहे?
50,000.
50,000 बस?
वाढेल ना आता.
वाढायला आता ते आता शिक्षण झालं ना.
अच्छा, बरोबर, ठीक आहे. शॉपिंग करायला आवडते का?
शॉपिंग करायला आवडते ना.
मला पण घेऊन जात जा मग. आणि स्वयंपाक येतो तुम्हाला करता?
मला.
स्वयंपाक त्याला कसं काही करता?
म्हणजे कधी मला कंटाळा आला तर मग कधी मला खाऊ घालते ना ते.
तुला येतो ना स्वयंपाक?
मला येतो, पण मला कंटाळा आल्यानंतर म्हणते हो मी.
हम्म.
कसं असतं ना की थोडं थोडं असतं ना, म्हणजे नवरा बायकोमध्ये असं थोडंसं खट्टा मिठ्ठा तसं.
बाई, मुलगा पसंत आहे का तुला?
हो बाबा, मला मुलगा पसंत आहे.
हा. अच्छा, ठीक आहे. मग असे कर, आता पसंत आहे म्हणल्याच्या नंतर तांब्या घेऊन जा आणि चहा ठेव आणि चहा घेऊन ये.
बर.
जा जा.
हा.
दादा, मला पोरगी जरा चापरीच वाटते बरं का.
हम्म. थांबू आपण.
अरे, शॉपिंग म्हणती, परत वरून अजून जेवाय कर म्हणती, जरा चापरीच आहे.
अजून
बघ जरा.
अजून काय विचारायचं आहे का तुम्हाला?
काय विचारायचे नवर, तुम्हाला मुलगी पसंत आहे का?
हा.
सांगू आम्ही संध्याकाळपर्यंत
असं
फोन करून.
फोनवर सांगा मग आम्हाला काय आहे ते कळेल.
हा,
कारण म्हणजे कसं आहे की सांगितल्याच्या नंतर तुम्ही तुम्हाला दुसरे दोन वाटा, आम्हाला दोन वाटा.
बरोबर आहे ना.
हा हा, तुम्हाला मग आम्हाला रस्ते बघायला नको आहे. हा.
चालतंय चालतंय.
ताई, चहा झाला असलं तर घेऊन ये.
चला येऊ का मग आम्ही?
काय करा, लवकर आम्हाला फोन करा. फोन केल्याच्या नंतर तुम्ही म्हणजे आम्हाला पुढचा मार्ग करायला.
चालतंय ना.
हा.
चालतंय चालतंय.
हम्म.
हा, येतो मग. हा.
हा, या.
होय रे, याच्या बरोबर कोण गेले पोरगी बघा.
काय माहित, धरा लय ऊन झाले, पाणी घ्या पिऊन. त्याच्या संग मला वाटतं ते प्रशांत भाऊ गेलेत काय माहित.
असं का?
हा म्हणत होता घेऊन जायचंय. आता नेमकं कुणाला.
हा ना, ते काय होतं पहिल्याच वेळेस आपण जायचं बरं नाही वाटत. एकदा त्यांची पसंती झाली म्हणजे मग जाऊ हा, मग बघू बोलू आपण.
मग जाऊ आपण बोला चाली करायला काय करायला. येईलच आता तो लय वेळ बघा.
ते काय आलंय
काय रे एकटाच गेलतास?
काय काय मग जरा पुरी चांगल्या सुंगल्या बघत जा.
झालं बुवा आता.
काय झालं आता ह्याचं?
झालं बा म्हणजे ते मला विचारती पगार किती, 50,000 म्हणलं फक्त म्हणती.
ते
अरे विचारू दे ना तिला, काय ते विचारायला, काय बी विचारायला आता कोणी गेलं कसं.
अरे मग आता काय होतं, शिकल्या सवारलेल्या पोरींच आहे ना चालूच राहायचे.
शॉपिंग करा येते आवडतीच का, स्वयंपाक करा येतोच का? आता स्वयंपाक मी करतो आणि हिला ठेवतो महाराणीला शॉपिंग करायला.
बरं सगळं झालं, तुझं काय म्हणणं आहे ते सांग आम्हाला.
काय म्हणणं आहे म्हणजे असल्या भंगारपुरी बघत जा ना, जाऊ नका मला, चांगल्या बघत जा जरा.
चिडू नको नाही म्हणून सांगू. हम्म
मला काय आवडलं नाही, मला काय आवडलं.
आम्ही काय जबरदस्ती केली का तुला ते सांग करच म्हणून?
आपण तुम्हाला कळत नाही का पोरग काय लेवलचं, आपल्या पुरी काय बघताय?
अरे पण ते ग्रॅज्युएशन झालेले, बाकीचं काय माहिती का आम्हाला?
तिच्या ग्रॅज्युएशनला चाटायची मला, दिसाय चांगली पोरगी पाहिजे. मी 10 वेळा सांगितले तुम्हाला.
झालं बघ.
दिसायला चांगलीच होती किती.
दुसरी बघूया. काय आता एवढं काही लई गरम व्हायचं काही कारण नाही ना.
जाऊ दे, पहिलीच पोरगी ते अजून पोर काय त्याला.
कुठं आता काही कुठं बैठक लावली का जमवायला बसलो आपण.
मग जमवा नाही बसलं पण सुरुवातच अशी झाली अहो, कसं व्हायचं
अरे होत असते मग काय जी बघितली ते सांग लग्नच करा असं म्हणलोय का आम्ही? जी पसंत पडेल ते सांग करू.
बस चल, ते तुझ्या भावाने सांगितलं होतं ती स्थळ तिथं दाखवतो.
तिथं जाऊ मग चालते, ती बघू.
हम्म
हा
म्हणताय तर सारखं सारखं पुरी बघून. चला जाऊ दे आता, ही बघितली अजून एखादी बघू.
मग तू पण काहीतरी प्रश्न नको विचारत बसत जाऊ तिला.
आता मी काहीच नाही विचारलं, त्या प्रशांत दादाला विचार.
बरं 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 बघू आपण ती बघू, मामाने सांगितलेली पोरगी बघू.
चांगली पाहिजे अजून बी सांगतो मी.
अरे बाबा आता किती चांगलं बघावं.
चांगली आता
पहिली तर ही तुझ्या मनानेच बघितली होती आई.
पोरगी आणून ठेवावं लागेल 8-15 दिवस, मग कळल कशी आहे ती. मग ते करायचं का?
अहो, याला कसं, पण याला कसं कळत नाही, पोरी भेटत नाही आजकाल. हा सगळ्यामध्ये काय ना काय काय ना काय खोट काढले तर कसं व्हायचं?
हात का बारीक सारीक म्हणतो, विचारला असेल एखादा प्रश्न.
बघू आता काय करायचं पुढं. जाऊ द्या, मी जातो,
जाऊ दे, नाही ती पोरगी येऊ बघून.
हम्म
हा हा
मी जातो, जाऊ द्या. हा.
तुझ्या भावाला फोन कर, त्यांना म्हणून येते पोरग बाय सांगून ठेव म्हणा.
द्या इकडं फोन लावते फोन लगेच. द्या की नंबर काढून तुम्ही पण काय.
जर उचलला
हॅलो अरे दाद्या, तू म्हणत होता ना तुझ्या ओळखीची कोणती पोरगी आहे म्हणून.
आता तुम्ही सांगितलेलं तुम्ही बसला दुसरीकडे भलतीकडे जात, ते कसं करायचं?
अरे हे बघ आता, आता हे आपले माझ्या माहेरकडच्यांचं होतं, आता त्यांच्या पाहुण्याने सांगितलं तर पहिला मान त्यांना द्यायला पाहिजे बाबा, मग आपलं ते बघायला पाहिजे.
अरे मी तसं नाही म्हणत, मी म्हणतोय की ही चांगली पोरगी जाईन, चांगली पोरगी आलंय घडून तर होऊन जाईन.
बरं बरं
सांग त्याला म्हणा येईल पोरग बघायला, ते थांब.
हे त्याला नाही आवडली ती पोरगी, बघ इकडेच पाठवणार आहे मी आता. मी तुझ्याकडे पाठवते त्याला आणि तुझं घेऊन कोणते पाहुण्यांकडे. हा?
मग दाजीन तुम्ही येणार नाहीत का?
तू असल्यावर काय यायला का रे आम्हाला तिथं बोलावतो?
आम्ही कशाला उगाच.
बरं बरं चालतंय, या मग, द्या पाठवून त्यांना मग.
हा तू पण नुसतं बोलणं खायची कामं करतो. ठेव फोन.
हा ठेव.
हा धर.
ते तुझ्यासारखंच बावळट आहे.
म्हणूनच संसार केला एवढ्या दिवस.
हा संसार मी सांभाळली.
मी होते म्हणून टिकली. आले मोठे मी सांभाळली.
हा येते का रानात?
जा.
एक पटन पोरग दुप्पट. काय करत आहे पोराला भाऊ? एक दोन तीन तीन स्थळ ना. इकडे कुठं चाललं तू?
काय चाललो ऑफिसला.
काय तुझं काय पाहुणे बोलवले तुला सांगितलं होतं ना,
तुम्हाला म्हणलं होतं ना बाबा उद्या बोलवा, आज मला काम आहे जरा.
बाकीच्याला कामच नाही.
मला नाही आज सवड नाही, मला टाइम नाही.
शहाणा बन, ती पोरगी ती इथे येईल, उगा आमची चव नको घालू. ती पोरीचा भाऊ पोरीला घेऊन येऊ राहिला इथे.
फोन करन सांग.
इथंच येतात का?
10 मिनिटाचा विषय आहे, 10 मिनिटांना काय लेट झाला मग काही फरक नाही पडत.
हा इथंच आहे ना.
असं काय तू कलेक्टर नाही झालेला
आणि सरकारी काम आहे, एका थोडा उशीर गेलं चालते.
होतंय. तू ते पाहुणे.
नमस्कार भावना.
नमस्कार.
हो नमस्ते नमस्ते, बस.
पाणी आणते.
पाण्यात पाण्यात.
बाबा
हे राम. कस काय झाला प्रवास?
परवा झाला मस्त.
हो का हो दादा, थोडीशी रस्त्यांची परिस्थिती आमच्याकडं नाजूक आहे.
हा, रस्त्यामुळेच जरा थोडस
हे घे पाणी. यायला काय अडचण?
येईल नाही काय अडचण, एकदम ओके.
घर सापडलं व्यवस्थित?
हा
हा मुलगा आमचा.
मुलगा,
हो
ही मुलगी आहे का?
हा ही मुलगी.
छान आहे छान आहे.
बरं बघा, विचारायचं असलं काय तर.
आता काय विचाराल तुम्ही तर दिलती कल्पना.
हा
जिल्हा परिषद मध्ये ना क्लार्क म्हणून.
हा, जिल्हा परिषद. हा,
पण ते क्लार्क लोकांना मस्त पगार असतात आणि प्रमोशन होतं, लेकर थोडीशी जिद्दी असले की होऊन जात.
काय आवड?
तुम्हाला तुम्हाला काय विचारायचं असलं तर मुलाला विचारा.
मुलाचं आता मला माहिती नोकरीला आहे, पण आपलं विचारायचं म्हणून विचारतो.
आवडतं ना?
हो एक प्रोसिजर
कुठे नोकरीला तुम्ही?
मी तहसीलला आहे.
तहसीलला आहे का?
हा.
बरं पाहू ना, पगार किती तुम्हाला?
PF ते कट करून 70 येतो हातात.
70 येतो ना?
हा.
आता हिचा पण तसा 60,000 रुपये हातात येतो. आता आमची कशी अपेक्षा होती की ही नोकरीला आहे, मुलगा पण नोकरीला असावं,
हा
दोघं नोकरीला असल्यामुळे
दोन्ही गव्हर्नमेंट जॉबला असावं म्हणून.
हाय पण
लागतं रांकेला मग त्यांचं.
हा, आपली झाली ओळख, म्हणलं चला घेऊ बघून.
जिल्हा परिषदला आहेत का?
हा, बघा तुम्हाला काय बोलायचं असलं तर बोला.
हा. आहे विचार, तुला काय विचारायचं ते प्रश्न परत म्हण नको.
नाही. घरातली सगळी कामं करता येतात ना? स्वयंपाक?
येतो ना.
काय आवड?
काय नाही.
मुलगा पसंत आहे ना?
अनिकेत, तुम्हाला काय बोलायचं असेल तर बोलू शकता.
काय बोल, मी काय बोलणार आहे?
अरे तरी पण काय विचारायचं असेल तुम्हाला मुलाला तिला तर विचारू शकता.
हा, विचारायचं तू विचारा.
लग्नानंतर जॉब कंटिन्यू करणार आहेत ना?
हो.
स्वयंपाक वगैरे सगळं? अजून
अरे एकांतात काय विचारायचं असेल तर विचारा असं म्हणते मी.
एकांतात काय विचारायचं तुम्हाला?
ठीक आहे मग चालतंय.
चालते, बघून घे, परत नको मग हे व्हायला. ठीक आहे, आपण तुम्ही काय करा सांगा मग कळवा.
हो हो.
हा मी तुम्हाला
चहा ठेव.
हा,
चहा ठेवला.
चल.
आणि जर तुमचा जुळत आली तर
नाही ते एक काम करा ना, थांबा, स्वयंपाक होईन, जेवण करूनच जा.
नाही नाही, स्वयंपाक नको. तिला काय झालंय सकाळ सकाळ त्यामुळे झालं, तिला ऑफिसला जायचंय.
हो.
आज थोडं उशिरा येते म्हणजे
म्हणजे हे काय ते आता यांचं काय होतंय ऑफिस मुळे मग हे
ऑफिसमुळेच. हा, नाही नाही, आता काय नाही, तुम्ही पण जा ऑफिसला आणि काय आहे ते संध्याकाळपर्यंत कळवा, म्हणजे आमच्या भाऊकीला सांगून मामाला बोलून ते सुपारी फोडायचा कार्यक्रम घेऊ करून.
मी पण ऑफिसला निघालो होतो नेमका. हा
काय करू, एखादी असं थोडीशी सुट्टीचा दिवस पाहून हे करू, म्हणजे तिच्या चार मैत्रिणी, तिचे मित्र, आपले पाहुणे रावळे सुट्टीच्या दिवशी सगळे येतात, बोलूत आपण.
होय बुवा? हा,
चहा येतोय.
चाल.
एकमेकाची पसंती झाली मग झालं, बाकी काय. तुला घर फिरपायचं का बा? आता हे कितीक दिवस राहायचंय, पण बघ चला जा हे पाहून आतमध्ये.
हा,
लग्न झाल्यावर कुठं राहणार आहे ते?
तिथं हा
थोडे दिवस आपले राहिले तर राहिले, नाही तर चाललंय बेरड आपलं जॉबच्या ठिकाणी.
शहराच्या ठिकाणी
झाला का रे चहा?
हा हा
हा ना मग. बाकी रानात काय?
राणा सगळा ऊस आहे या.
अरे बागायचं माणसाला शेत.
हा, सगळं 10 एकर बाग आहे ते.
आता आमचं कसं होतं, थोडं सिजनेबल चालतं, उन्हाळ्यात तिथे अडचण आम्हाला
हा, काय होतं आता, आम्हाला मस्त 10 एकर जमीन आहे, पण सरकारी नोकरी कशी आहे एकर? सर दोन्ही पण पाहिजे.
नाही, ते दोन्ही बी पाहिजेत सध्या आता. आणि प्रत्येकाला वाटतं नोकरी असावा, थोडी शेतीवाडी असावा, घरदार असावा, आणि ते अपेक्षा असणं साहजिक आहे.
हा, साहजिक. मला काय वाटतंय, हे आपलं पण जुळून यायजोगं आहे, कारण दोघं पण नोकरीला येतं.
आहे आहे आहे. नोकरीला आहे, व्यवस्थित आहे सगळं, त्यामुळे काय अडचण नाही.
हा, चला पाहू, येतो मग.
हा
काय करा जरा लवकर फोन करून कळवा.
हो हो, काही नाही.
आमचे आमचे मामा जरा लांब आहेत, मग त्यांना सांगायला.
आता जवळपास आता पसंती म्हणल्यावर राहिलेच काय, फक्त एक प्राथमिक स्वरूपाची आपली चर्चा करून टाकू.
हा, करून टाका.
बाकी काय आता हुंडा फिंडा तरी कोण देतो, आणि एवढीच लेकरं चांगली असल्यावर काय त्या हुंड्यात तरी.
हा, चालतं, तरी आम्ही आमच्या मर्जीने काय करू.
हो हो या,
चालतं, येऊ का मग?
चाल, या या.
चालतं चालतं, हो फोन करतो तुम्हाला. चांगली आहे पोरगी, नोकरीला आहे. हम्म?
काय म्हणते दाद्या?
नोकरीला ही स्थळ कुणी बघितलं होतं?
हा?
बापरे, ह्याचं झालं चालू बघा बरं.
अरे एवढी सोन्यासारखी पोरगी स्थळ कुणी पाहिलं?
स्थळ कुणी बघितलं ते सांगा मला पहिलं. आणि ह्या पुरीसाठी तुम्ही मला ऑफिस बुडून घरी ठेवलंय का?
अरे दाद्या, तू काय डोक्यावर पडलाय का काय? किती अरे डबरी, अरे काय बोलतो, अरे पोरी
अरे कसली डबरी आहे ती?
अरे आतापर्यंत 7-8 मुलीला तू नावच ठेवलेत,
भेटायला लागल्यात का?
7-8 मुलीला मग काय मनाविरुद्ध लग्न करू काय मी माझ्या?
मग
मला आवडतच नाही तर.
तुला करायचं की नाही लग्न हे सांग.
मला चांगली पोरगी पाहिजे. 10 वेळा सांगितली ती डबरी, तिला उठता येते का बसल्यावर नीट?
अहो माहितीये का, मी पाहुण्यांमध्ये गेले होते त्या दिवशी, मी म्हणलं माझ्या पोरासाठी, तर काय म्हणले माहितीये का? म्हणले तुम्ही जी पोरगी चांगली दाखवली तरी तुम्ही त्याला रिजेक्ट करता, काय ना काय नावच ठेवतात, आम्ही काय तुमच्या पोराला पोरगी बघणार नाही. आता कशी तरी पोरगी आणली ती, त्याला पण हे असंच करायला लागलं.
नाही नाही, त्यांनी बघितले म्हणजे मी लग्न करणार आहे का?
एक काम आता एक पाहुण्यांचं मुलीसाठीच फोन आलेला आहे.
फोन आलाय ना, मग सांगा काय होईल.
सरळ नाही म्हणून सांगतो, तुझ्या पसंतीने तू पोरगी बघ.
माझ्या पसंतीने नाही ती, मला काय माहित नाही, असल्या भंगार सांगार पुरी बघायची नाही.
हॅलो, सध्या आहे ना एक ठिकाणी चाललंय आमचं, पाहतो ते काय होते नंतर तुम्हाला फोन करतो. हो हो. तू आहे ना तुझ्या पसंतीने मुलगी बघ बघ कोर आम्हाला तरी तोंडावर पडतो.
अरे वय व्हायला लागले ना दाद्या तुझं, अरे आज काय येड्यागत करायला लागलाय.
आहे मला काय माहित नाही, मला काय ती पोरगी पसंत नाही. चल ती अशी डबऱ्यावानी, तिला खाल्लेली जागा सुटा नाही.
अरे तुला कोणते, अरे कसली पोरगी पाहिजे तुला? ही पोरगी पसंत नाही, ती पोरगी पसंत नाही, काय ना काय काय ना काय काढतोस त्याच्यामध्ये.
चांगली पाहिजे मला पोरगी. काय ना काय काय ना काय तुम्हाला कळत नाही का?
तर मुलगी सुंदर पाहिजे, ती नोकरीला पाहिजे, सगळ्या गोष्टी नीटनाटक्या पाहिजे. तर मग ह्या सगळ्या गोष्टी एकदा मिळून यायला आपण कलेक्टर नाही किंवा आपल्याला 100 एकर वावर नाही, आपण सर्वसामान्य कुटुंब आहे आपलं.
अहो बाबा कलेक्टर नसलो तरी नोकरीला तर आहे ना मी.
मग
70,000 पगार आहे मला.
अरे 100-100 एकरावाल्या पोरांना पोरी मिळानात, नशिबाने तुला 7-8 पोरी आल्या चालून, तर तू त्याला डावलाय लागलास म्हणजे.
डावलाय लागला म्हणजे सरकारी नोकरदार आहे मी.
जाऊ दे डोक्याला डोकं.
सांग त्याला समजून, काय सांगायचं तूच सांग आता.
आता ते बाप बघणार नाही बरं का तुला पोरी, आणि मी कुठं काय माणसांमध्ये जाते वय रे पोरी बघायला.
बाप बघणार नाही, मला चांगलीच पोरगी पाहिजे. असल्या डबऱ्यान सुब्र्यान कसल्या बी बघू नको, नाही तर मी असाच राहीन. जाऊ दे जाऊ दे.
मग तुला जशी पसंत पडल ना तशी पसंत कर बाबा. आता कुठं कुठं डोकं लाव मी तरी बापा पुढं तुझ्या पुढं, वैताग आला यांचा नुसता. यांच्या दोघांच्या याच्यात माझंच मरण होतंय.
आता काय अवघड. ए प्रशांत, ए अरे काय का आता दुर्लक्ष करायला लागला तुझं माझ्याकडे?
काय रे काय? अरे मग तू असं हिंडून काय करतोय? घरी बायको आहे
आयला अवघड का, सगळ्यांची लग्न झाली माझ्या बरोबरची. मला बघा एखादी पोरगी.
तुझ्या बाबा, तुझ्याकडून नाद लागतो. 10-12 पोरी बघितल्यात, 3-4 तर बघायला मीच होतो.
आयला दहा बारा आता काय बाबा, त्यावेळेस पटसन नव्हत्या पडत, त्यामुळं
अरे तू राजकुमार असा, तुला पसंत नव्हत्या पडत.
बघ ना एखादीला का आता.
आता कुठून बघायची पुरी? पुरींचं लय अवघड आहे बा आता, पोरी बिरी काय नाही.
बघ बाबा कसली बघ, इडी वाकडी बघ, गरिबाची बघ.
तवा चांगल्या चलून येत होत्या तर तुला लय डबऱ्यान डोबऱ्यान कसल्या दिसत होत्या, आहे का नाही?
अरे आता काय करतो बाबा, वेळच अशी आली. एक तर कोणी बापाने अंग काढून घेतलंय, बाप म्हणतोय मी नाही बघणार, तपला तूच बघ. लय कसल्या पण आता माझं डोकंच आउट झालं यार, काय कळणार लग्न नाही असं ज्ञान गेल्यावानी मोकारच हिंडतोय. बघ काहीतरी का चांगले का माझं तुला तर माहिती आहे.
एक आहे बरं का, मित्राची बहीण आहे, त्याला बघतो विचारून का जायचं डायरेक्ट.
हा आयला जाऊ आपण. बघ ना का माझ्यासाठी लय भारी, अरे लय भारी म्हणतो बाई.
अरे पण तू जायला अवघड आहे, तू तिथं गेला का मकर तोंडावर पाडतो
नाही बाबा काहीच म्हणत नाही. आता कसली असू दे, मी हा म्हणतो, हाच म्हणणार, मी हाच म्हणणार.
होय का?
अरे न बघताच हा म्हणतो मी, टेन्शनच घेऊ नको. फक्त बघ पोरगी बघ कसली बघ.
बरं चालतंय, मी त्यांना बोलून घेतो.
हा बोलून घे, नाही तर हे काम करू ना.
मी तुला फोन करतो, काय माहिती तिकडे जायचं असं ना तिकडे, नाही तर मग याला बोलून घ्या.
हा काय पण कर, पण बघ.
जाऊ का मग? बाईक वाट बघ ती.
हा बघ. आईला बायको बायको नको करीत जाऊ लागा मायापाशी, मला लई टेन्शन येतं. जवळ पुरी मला बघत होत्या तवर मी नाही नाही म्हणलो ना, आता काय कसली बी करायची पाळी आली, अवघड झालेले. जाऊ दे आता, एवढी कसली तरी घेतो गळ्यात पाडून, जातो जाऊ दे.
कसं लागलं तुझं?
चिकन नाही जायचं.
अरे दादा, किती वेळ झाला आणखी कामाला नाही गेला का तू?
जायचं होतं कामाला, ते प्रशांत दादाच फोन आलता, ते पाहुणे येणार आहेत ना तुला बघायला.
किती वेळ दादा आणखी? 2 तासापासून त्यासाठी मला एवढं आवरायला लावलं तू.
अरे पण ती येईनात ना आता, किती वेळ झाला मस्त मला कळतंय पण ते
दादा त्यांची वाट नका पाहू, आपल्याला कामाला तुम्ही कामाला जा, पैसे नाही घरात जाते येते चल.
नाही येते ना, तर बघू वाट त्यांची आणखी थोडे. हे काय आलं?
हे अरे आम्हाला नमस्कार.
नमस्कार दादा, काय लय उशीर केला?
उशीर झाला जरा.
हा
ते तुला म्हणलं होतं नाही फोन करून.
हा बरोबर, थांब एक मिनिट, बसायला आणतो.
हा ही पोरग आहे. अरे जा आता लय चापरट बोलू नको.
नाही सांगितलं
हा
राहू दे राहू दे राहू दे, टाकी तुम्ही बस. म्हणजे आता कामाला जायचं होतं म्हणलं, आता ही येतात नाही येतात, काय अडचण आली असेल त्याच्यामुळे.
नाही तुला मी फोन केलता ना.
तुम्हाला सांगितलं म्हणलं येणारच की.
बाई पाणी आण गं बाळा. बघ काय चाललंय.
बाकी काय नाही बुवा, हेच पोराविषयी तुला बोलायचं तर.
ये इकडून बस, दे घ्या पाणी घ्या पाणी.
पोरगी चांगली आहे बघ, मी वर तयार आहे लग्नाला.
बर बर, काय विचारायचं असेल तर विचार तुला मग पोरला.
अलीकडे सर मग इथं बस. हा का का आता कामाला आहेत ना?
हा जॉबला आहे तहसीलला,
हा पगार पाणी किती काय?
पगार 80,000 येतो कट होऊन PF हातात.
हा तसं बघायला गेलं तर आमची परिस्थिती काय एवढी नाही बरं का लग्न करण्यासारखी बरं का. म्हणजे खरं सांगा म्हणजे प्रशांत दादाला माहिती आहे आमचं काही ही नाही नाही का, त्याच्यामुळे मग आता ही पोरगी आहे, तिला विचारा तुम्ही,
हा मला माहिती ना रे. हम्म हम्म.
ती वरच बघा नाही
विचारा तुम्ही काय विचारायचे.
किती शिक्षण झाले?
माझं 10वी नापास.
हा दहावी नापास का? काय नाही, हा चालतंय.
चालतंय, काही विषय नाही. विचार
स्वयंपाक वगैरे येतो का?
हा स्वयंपाक बिपाक सगळं करते आता, काय आता सगळं आम्ही तीच करते, आई वडील नाही तर हा दोघंच आहे त्याच्यामुळे मग तीच स्वयंपाक बिपाक म्हणजे सगळ्यात तसलं काय वायपटणार नाही किंवा काय नाही काय नाही.
हा तुम्ही दोघंच आहेत ना? हा बरोबर.
आली की आपल्या घरी घरातलं करते, घरात बसती निवांत, असं म्हणजे काय नाही, चांगले स्वभाव.
बरं
बाहेर काय जायची गरज नाही पाहुणा, आपल्या घरातलंच करायचंय तिला.
हा तुम्हाला विचारा काय विचारायचं असलं तर.
हा ऐका ना,
काय?
तुम्हाला स्वयंपाक बिपाक येतो ना सगळं?
हा येतोय.
येतोय.
हा कोण हे पोरग पाहायला आले दादा मला?
हा.
काय दादा, हे हे भाजलेलं वांग. अरे दादा मान्य करते आपली परिस्थिती तशी नाही, आपण गरीब आहे. अरे दहावी नापासवाल्यांना पण एक एक दीड दीड लाख वाले पेमेंटचे मुलं पाहायला येतात आणि हे काळा बेंद्र माझ्या पदरात टाकतोय. अरे मी कसली चवळीची शेंग, हे कसं भाजलेलं वांग.
अहो आहे पण आता सरकारी नोकरी आहे ना.
कसली सरकारी नोकरी? अहो माझा भाऊ घाबरतो कारण की आम्ही गरीब आहे. पण दादा तू टेन्शन न घेऊ, तुझ्या बहिणीला भारी भारी मागण्या येतात. अरे जोडा पाय, मान्य करते सरकारी नोकरी आहे, असं 80-90 हजार रुपये पेमेंट. अरे पण जोडा पाय, चार लोक जायचंय आम्हाला.
पुढच्या वर्षी 1.5 लाख होणार आहे.
राहू द्या, 1.5 लाख पण नाही लागत आम्हाला. उठा, मला मान्य नाही. हात जोडते, लांबून हात जोडते. भाऊ जा घरी तू.
अरे चांगलं आहे पोरीचं.
आता मी तरी काय सांगू, आता तिचे पसंत आहे तिला, आता काय मस्त आता. हम्म?
बघ परत एकदा विचार करून.
काय नाही विचार करायचाय, उठा निघे जावा तुम्ही तुमच्या तुमच्या घरी.
बरं जाऊ का मग.
मग आता काय करू आता?
बरं ऐक ना इकडे. अरे लग्नासाठी जर पैसे नसते ना तुला पैसे घेऊन देतो ना त्याच्याकडून तुला काही 5-50.
हा पैसे.
ओ अरे त्या पैशासाठी बी काय निघालं काय मला? माझ्या भावाचे कान नका बरोबर का दादा, तू यांचं काय नका. भाऊ जा तुम्ही तुमच्या घरी जा. नाही करायचं मला एकदा सांगितलं ना, जा तुमच्या घरी जा.
बरं बघू आता.
मी तिच्या पुढं नाही जात आहेत, मला असा विषय होतोय.
बरं बघत काय आता काय करणार मी आहे का नाही. जाऊ का मग.
बस. हम्म? चांगलं होतं की.
नको दादा, कसला आहे तो पोरगा दादा, मी पाय कशी आहे. अरे आम्ही इथं आलो तर लोकांनी आम्हाला पाहिलं पाहिजे. तू परिस्थितीला नको घाबरू, मी हाय ना. चांगले चांगले मागणे आहेत, मला टेन्शन न घेऊ, कदापि टेन्शन न घेऊ, तुझी बहीण खंबीर आहे.
बरं जाऊ दे, मरू दे तुझ्या मनाने. हा
चल चहा ठेवते.
हा हा.
मग
आणि काय माहिती का, आपण असं इकडं आलो गावाकडे की लगे नका फिरत जाऊ, बिबटे सुटले तर.
क्यों किसी को दुआ के बदले.
हा ना, तेच तर.
अरे
दाद्या, ही पोरग मला बघायला आलती, तीच आहे ना ही?
अरे ते तोच आहे हा.
हा ना.
हम्म.
म्हणजे हा तुम्हाला पण बघायला आलता का?
म्हणजे तुला पण बघायला आलता का?
हा ना, मला पण पाहायला आलता.
अरे काय झालं तुम्हाला सांगू काय ह्याचं? तुम्हाला अजून काय माहित नाही.
हा
तहसीलला कामाला होते आणि त्याला काय झालं ते योग्य वयात त्याचं लग्न झालं नाही.
हा.
तायडे ऐक की, बरं झालं तुझं त्यावर लग्न केलं, त्याचं योग्य वयात लग्न झालं नाही, त्याचं झाला डोक्यावर परिणाम, पोरगी भेटली नाही म्हणून, कारण ते
हा.
हम्म, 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 हम्म.
कामावरच दारू पिऊन जात होतं.
अयो.
मग असला कामावर काढून टाकलाय, लय मोठा गुन्हा दाखल झालता.
बाई,
आणि त्याचा लग्नाचं तर होऊच शकत नाही, जाऊन दे आपण सुटलो म्हणायचं, नाही तर असलं पदरात घ्यावं लागलं असतं.
अवघडच झालं.
बरं झालं दाद्या, माझं लग्न ह्याच्याशी नाही झालं, ह्या काळ्या डोण्याशी.
अहो मी बी सुटले.
बरं झालं माझं त्या बिचाऱ्याशी लग्न झालं, किती गोरा गोमटा भेटला मला.
अरे आपलं झालं पण त्या त्या पोराच्या आईबापाचंच नावाला म्हणावं लागेल. 100 एक पुरी त्याला दाखविल्या असत्या नुसत्या, आणि नको तवा नाही न आता.
मग काय तर, प्रत्येक मुलीमध्ये खोट काढला तो. मला तर चाबरी म्हणे, आता स्वतः चाबरा झालाय.
आणि आम्हाला तर कारणच सांगितलं नव्हतं काय आहे म्हणून, फक्त नाही म्हणलं करायचे नाही.
हिंडतो येड्यासारखा. हा
काय का आता हे तुला माहिती पगार किती, 1.25 लाख रुपये पगार आहे तिला आता.
माहित आहे ना.
बरं जाऊन दे, चला आपण पण कोणाबद्दल चर्चा करतोय.
जाऊन द्या, आपण अडकलो नाही ना हे महत्वाचं.
येड आहे ती.
चला हा.
काय करायचं हो पोराचं?
काय करायचं आता, डोक्यावर परिणाम झाला त्याच्या झाला, आपल्या नाही झाला म्हणजे बरं.
अहो जेव्हा पोरी दाखवल्या तेव्हा त्यांनी सगळ्यांना नकार दिला.
किती पोरी दाखवल्या यार, बिलकुल ऐकून घेत नव्हतं. पगारच आहे ना, अमुकच आहे, शासकीय नोकरीच आहे. हवेत राहिलं रे, हवेत राहिलं. काय आता त्याला दवाखान्यात तरी कवर
बाबा लगीन ढिकचक ढिचक ढिकचक ढिचक बाबा बाबा लगीन.
काय बा आपल्याला काय
ऐक ना बाळा, ऐक, इथं बस, माझ्याजवळ बस बस.
काय नाही
ऐक ऐक ना, येड्यावानी नाही करू, येड्यावानी नाही करू, ऐक माझं ऐक. हा तसं नाही करू बाळा, शहाणा आहे ना तू. ऐक ना, हा हा हा, लगीन करू तुझं, लगीन करायचं ना, लग्न लगीन करायचं.
आय लगीन ढिकचक ढिचक. माझं लगीन.
कसं व्हायचं रे?
हो किती स्वप्न बघितली होती मी पोराच्या लग्नाची, पण याच्या चुकीमुळे त्याच्यावर आज हे दिवस आलेत.
चुकीची नाही केली पण आता ते भोग आपल्याला आले आणि भोगायचं.
स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारून घेतली.
हे झालं आपलं. आता ते लोकांच्या खोड्या करायला लागलं, त्रास व्हायला लागला लोकांना, त्याला कुठेतरी नेऊन टाकावं लागेल आपल्याला.
हे काम करा ना, एखादी त्याच्यासारखी येडे गबाळी बघा ना, त्याच्या संग लग्न करायला.
अरे देतो कोण? कोण द्यायचं अशा अवस्थेत? त्याच्या उपचारासाठी त्याला बाहेर नेऊन ठेवावं लागेल. ते तर गोळ्या खात नाही.
मग काय त्याला येड्याच्या हॉस्पिटलमध्ये टाकावं लागेल का?
टाकावं लागेल त्याला. बरा करायचा असेल तर तेवढाच एक पर्याय
तिथं लय त्रास देते तो.
नाविलाज आहे, आता त्याला काय करणार.
नाही जमलं तर शॉक पण देतेत ना तिथं.
त्याला नीट करायचं असेल तर सगळ्या गोष्टी आपल्याला छातीवर दगड ठेवून सहन कराव्या लागतील.
कसं सहन करू मी? किती लाडात वागडवलाय त्याला माहित नाही तुम्हाला.
मला नाही वाटत कारण. चल करतो काहीतरी पैशाचं नियोजन. त्याला गोड बोलून गोड बोलून तयार कर. आपल्याला गावाला जायचे मग तर मग काहीतरी सांग.
हा.
जाऊ घेऊन गाडी सेपरेट करावं लागली. ते काही एसटीने यायचे.
चल.
चल बोल त्याच्याशी.
दाद्या, ए दाद्या, दाद्या, दाद्या.
ए दाद्या, इकडे इकडे इथं बस, माझ्यावर बस. पहिला हसायचं बंद कर. तू लग्न करायचंय ना?
लग्न
लग्न लग्न मग असं येड्यावान नाही करायचं. तू शान आहे ना? शान आहे ना तू? ऐक माझा, ऐक माझा, ऐक. लग्न करायचंय तुला ना? मग आहे ना, आपले लांब एक पाहुणे आहेत, हा, त्यांच्याकडे एक पोरगी आहे. हा, मग आपल्याला त्यांच्याकडे जायचं, लांब आहे ना, मग थोडे कपडे बिपडे भरावं लागते ना आपल्याला. येणार ना तू? हा, मग हे असं येड्यासारखं येड्यासारखं नाही वागायचं. हा हा, शाण्यासारखं वागायचं. काय ऐक ऐक ना माझं, ऐक ऐक. पोरीचं घर लांब आहे का नाही? मग आपल्याला आहे ना लांब जायचंय ना, मग कपडे लागणार आहेत, 4-5 दिवस लागणार आहेत. हा, मग आपण बॅग भरू. हा, असं शान आहे ना तू? येड्यावानी नाही करायचा. चल आवर आवर आवर, जा तोंड हात पाय धु, जा जा. तसं मी नेणार नाही मग. हा, जायचंय ना? हा, मग जा कपडे भर. काय अवस्था झाली माझ्या पोराची. आज त्याच्याशी खोटं बोलून त्याला दवाखान्यात न्यावं लागायला.
माझे पण.